बघा पहिली पालकमंत्री म्हणून नियोजनसाठी बैठक झाली आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की तिथे चालणार नाही आणि जिल्हावासियांना खऱ्या अर्थाने आनंद होईल जेव्हा हे जे आम्ही नियोजन आज केलेलं आहे ते नियोजन येणाऱ्या दिवसांमध्ये जेव्हा तिथे जिल्ह्यातलं पालकमंत्री असेल तर काय काय बदल होऊ शकतो चांगल्या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींवरती विचारून तेव्हा काम होऊ

येत्या हो काळामध्ये बारावीच्या परीक्षा होणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये काही मुक्तीच्या अनुषंगानं जे काही आपल्याकडे जे एस पी सिंग होते त्यांनी मुक्ती अभियानाची राबवणी सुरू केली मात्र गंगाखेडमध्ये एकेका एक ह्याच्यावर एक आठ आठशे साडेआठशे विद्यार्थी आहेत आणि असे सेंटर देण्यात आलेले तर काही पालकमंत्री म्हणून तुमचं काय ह्याच्यावर कारवाई कॉप्या कराव्या पण दर्जेदार शिक्षण जिल्हा परिषदमध्ये शिकणाऱ्या प्रकृतीकडे दर्जाला मिळायला पाहिजे जामीन आणि ह्या कॉपीसुद्धा कंट्रोल केल्या